महसूल सप्ताहाच्या अनुषंगानं सोलापूर पुरवठा विभागाच्या वतीनं समाजातील वंचित घटकांपर्यंत शिधापत्रिकांचा लाभ पोहोचवण्याचा स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला. अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर यांच्या हस्ते विधवा, परित्यक्त्या आणि अनाथ महिलांना शिधापत्रिकांचं वितरण करण्यात आलं. अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर यांनी आपल्या भाषणात सांगितलं की समाजातील प्रत्येक वंचित घटकापर्यंत शासनाच्या योजनांचा लाभ पोहोचवणं हे आमचं कर्तव्य आहे. पुरवठा विभागानं या उपक्रमाचं उत्कृष्ट आयोजन केलं असून अशा उपक्रमांमुळे प्रशासन आणि समाज यांच्यातील विश्वास दृढ होतो. त्यांनी उपस्थितांना पुढील आठवड्यात विशेष बैठक घेऊन वंचित लाभार्थ्यांची शिफारस करण्याचं आवाहन केलं. पुरवठा अधिकारी सरडे यांनी सांगितलं की अप्पर जिल्हाधिकारी यांचा समाजाभिमुख दृष्टिकोन प्रेरणादायी आहे. या उपक्रमात नितीन कांबळे यांचं मोलाचं सहकार्य लाभलं असून त्यांनी गोरगरीब महिलांसाठी सातत्यानं पाठपुरावा केलाय. जननायक विचारमंच व शिवशक्ती भीमशक्ती ग्राहक संघाचे प्रतिनिधी नितीन कांबळे यांनीही संवेदनशील उपक्रम राबवून विधवा, परित्यक्त्या महिलांना मुख्य प्रवाहात आणलं आहे. त्यामुळे असे उपक्रम नियमितपणे होऊन वंचित घटकातील लाभार्थ्यांना शासकीय योजनांचा लाभ मिळवून दिला पाहिजे, असं त्यांनी सांगितलं. न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, Aaj24Taas, Madha.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj24Taas subscribe करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच Aaj24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.